शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण नरसिंहपूर टणू या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या बांधावर आलो आहे. या जमिनीत जो उपक्रम राबवतोय निचरा चारीचा उपक्रम अतिशय छान आहे आणि याला शासनाची सबसिडी पण आहे. तर हे जे शेतकरी आहेत आणि हे जे निचरा चारी या ठिकाणी ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे त्या दोघांची कॉमन आपण या ठिकाणी मुलाखत घेणार आहे. काही शेतकरी पण या ठिकाणी व्हिजिटसाठी आलेले आहेत, प्रगतशील बागायतदार आहेत. या सर्वांचं मनोगत या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर आपण सर्वात सुरुवातीला जे शेतकरी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करूया. नमस्कार.
नमस्कार. अमोल राजे विजयराव मोहिते, राहणार टणू नरसिंगपूर.
आता ह्या ठिकाणी तुमच्या रानात गुडघे इतकं पाणी होतं आणि तुम्ही केळी लावायचा विचार होता. एक पंधरा एकर तुमच्याकडे क्षेत्र आहे आणि पंधरा एकरापैकी एक दोन एकर क्षेत्र जर सोडलं तर बाकीचं सर्व क्षेत्रातनं पाणीच वाहतंय असं तुम्ही सांगितलं.
बरोबर.
तर केळी पीक करायचं असं एक तुमचं धोरण होतं आणि त्याला अनुसरून तुम्ही केळीची रोपं बुक केली.
बरोबर.
पण पाणी जमीन निचरा होत नसल्यामुळे त्याच्यावर पर्याय काय, तर आपल्या दोघांची चर्चा झाली की या शेतावर काय करावं लागेल.
बरोबर.
तर आपण एक सल्ला दिला की बाबा ह्याला निचरा, तुम्ही निचऱ्यासाठी काहीतरी प्रयोग याच्यावर करा. तर तुम्ही ह्या सरांबरोबर संपर्क करून हा उपक्रम राबवला आहे. तर या संदर्भात थोडक्यात सांगा जरा.
थोडक्यात सांगायचं म्हणजे <clears throat> विस्तृतपणे मी सगळेच माहिती सांगतो. आमचा टणू नरसिंहपूर हे जे गाव आहे हे नीरा आणि भीमा ह्या दोन्हीच्या मधील गाव आहे. त्यामुळं काय होतं, प्रत्येक शेतकऱ्याची पाईपलाईन नदीवरनं आहे, फुली इरिगेटेड एरिया आहे आणि फुली इरिगेटेड एरिया असल्यामुळं काय होतं, पाण्याचं प्रमाण जास्त शेतीला होतं आणि पाण्याचं प्रमाण जास्त झालं की ती वापसा कंडिशन येतच नाहीत रानं. माझंच काय, आमच्या शेजाऱ्याने जरी पाणी दिलं तर आमच्या रानात पाणी येतं. मग त्यामुळं आता फळ पिकं जर करायची म्हटलं तर रानाला वापसा कंडिशन गरजेची असते आणि वापसा कंडिशन जर चांगली असली तर मुळी वाढती आणि मुळी वाढली तर पीक उत्पन्न चांगलं देतं. मग त्यामुळं काहीतरी आमच्या भागाला पर्याय काढणं गरजेचाच होता. मग नंतर काय झालं, आबासाहेब पावशे यांची माझी भेट झाली. नंतर भेट झाल्यानंतर दादा पाटलांनी सल्ला दिला, भारतापांनी दिला की बाबा सांगली साईडला की ह्या पद्धतीत निचरा चारी काढतेत. तर बाह्याकडे नंबर होता आमचा, धाकटा बंधुराजा आहे, बाह्यांकडून नंबर घेतला जगताप साहेबांचा. मग जगताप साहेबाचं आमचं चर्चा झाल्यानंतर नंतर चाऱ्या काढल्या आणि चाऱ्या लेवलमध्ये काढल्या. अपची चारी समजा तीन फूट असली तर खालची पाणी निघायची डाऊनची चारी एक अर्धा फूट तरी डाऊन असली पाहिजे निचरा होण्यासाठी, आणि हीच सेम कंडिशन साईडच्या चारीला. तर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ही काळाची गरज आहे. वापसा कंडिशन शेती ठेवणं काळाची गरज आहे. अतिरिक्त आजकाल निसर्गाला काय म्हणजे ही राहिलेलं नाही, कधी पाऊस पडतो कधी काय होतो, ऋतुचक्र पूर्ण बदललेलं आहे. त्यामुळं ही योजना जी आहे समजा निचराची, तर ह्याला सबसिडी पण शासनाची आहे. महाडीबीटीवर जर तुम्ही ऑनलाईन जर फॉर्म भरला आणि तुमचं ही जरी झालं तर तुम्हाला सबसिडी पण मिळू शकते. तर ज्याची जिल्ह्याची रान आहे ती त्या प्रत्येक शेतकऱ्याने थोडंफार थोडंफार करणं गरजेचं आहे. आणि काय होतंय, महत्त्वाचा विषय, माणूस ती पाईप कॉस्ट, पी व्ही सीची कॉस्ट, ती मजुरी ह्याला भेटते. पण ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात जे सी बी आणून चारी काढता, नंतर ती पाईप मागवता, नंतर पी व्ही सी पाईप आणता, आणि आता समजा माझा चार एकराचा प्लॉट आहे हा, तर मी चार एकराला करतो, तर सरासरी पूर्ण काम झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की बाबा आपण भेट होतो की इतके पाईप महाग ही, तर ही पूर अगोदर तुम्ही थोडंफार करा आणि अनुभव घ्या, तर तुम्ही हळूहळू पूर्ण शेती वापशा वाचाल आणि तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकता.
उजनी धरण आपल्या जवळ आहे, पाय माथ्यावर आहे, तर नदीवर मोटार येत्या, पाणी भरपूर आहे आणि भूक्षेत्र आहे.
माथ्यावर
शेतकरी काय करते ते मोटरी सुरू करून निवांत पाणी सोडून शेतात आपापल्या निवांत ऊसावर पाणी लावून निवांत नदीपर्यंत पाणी परत नदीला जात आहे.
नदीला पाणी
जर एखाद्या शेतकऱ्याची बिचाऱ्याची जमीन लावण्यात असेल, एखाद्या चढावर असेल, तर त्या शेतकऱ्याची अशी तुमच्यासारखी अवस्था झाली तर ह्या जमिनीत आता पंधरा एकरात जवळजवळ दोनच एकर क्षेत्र तुमचं चांगलं आहे आणि बाकीच्या जवळजवळ बारा ते तेरा एकरात अशा पद्धतीनं तुम्ही पिकाच्या बाबतीत पीक आणायचं पण येऊ शकत नाही, हातबल आहे.
पाणी लागतंय.
तर ह्या संदर्भात थोडंसं.
काय होतंय, तुम्हाला पहिल्यांदाच मी सांगितलं दोन्ही नद्याचा भाग आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या आता आमच्या निरवर दोन मोटर आहे, त्या विहीर आहे, आता आपाची दादा पाटलांचे तीन तीन चार चार बाह्याच्या दोन मोटर आहेत. म्हणजे भागात पाणी भरपूर आहे हो, म्हणजे पाणी भरपूर आहे. जिथं पाणी आहे तिथं निचरा झाला पाहिजे, तिथं वापसा गरजेचे आहे. तर आपल्या भागाला म्हणजे निचरा महत्वाचाच आहे, निचरा काढणं तरच शेती ओलिता खाली येईल.
मग आता ह्यात ऊसाच्या लागवडी जर केल्या असल्या जमिनीत तर जमिनीतनं ऊस काय वर दिसेना, आता पहिल्यासारखं दिवस राहिलं नाही.
तर
तर शेतकऱ्याला ऊस शेती किंवा कुठली शेती असेल, केळीकडे शेतकरी वळला, केळीची मुळी चालायची जर म्हणलं तर केळीला निसर्ग जमीन लागते.
हां हां हां
आणि तुम्ही आता इथं कुठली रोपं बुक केली ती?
निचरे जमीन लागते. जैनची रोपं बुक केले, जैनची.
बरं, केळीचा आता पूर्वीचा अनुभव, एक्सपोर्टला केळी पाठवली, केळीचा अनुभव चांगला आला, तर अशा चिबडा जमिनीवर हा प्रयोग राबावा का ह्या सरांचा?
हो हो, चांगला आहे. हो, शंभर टक्के राबवावा. आणि हा प्रयोग केल्यानंतर ह्यांचं उत्पन्न दुपटीनं शंभर टक्के निघतंय, शंभर टक्के निघतंय, कुठलंही उत्पन्न असू द्या.
शासनाच्या सबसिडीचा विषय निघाला तो एक परत एकदा परत एकदा सांगा बरं विषय, फक्त सबसिडी विषय.
शासनाची निचरा पाईप म्हणून, निचरा व्यवस्थापन म्हणून एक योजना आहे. तर महाडीबीटीवर ऑनलाईन अर्ज केला तर तुम्हाला ती ऑटोमॅटिक पुढच्या गोष्टी नाव येऊन तुम्हाला सबसिडी शासनाच्या ठरल्या ह्याच्याप्रमाणे मिळू शकते, काय अडचण नाही.
तर
तेवढाच हातभार शासनाचा शेतकऱ्याला मिळू शकतो. फक्त मला एवढंच म्हणायचं आहे, शेतकरी स्वतःहून, आता मी जे हा कार्यक्रम जे घेतलाय, का घेतलाय की बाबा ह्याच्यात काय मला लय मोठेपणा दाखवायचा नाही किंवा मी असं नाही की आपल्याकडे जे ज्ञान आहे ती प्रबोधन झालं पाहिजे. बाहेर आपल्याला जे आपण केलं उद्या आपानी केलं पाहिजे, दादा पाटलांनी केलं पाहिजे, भायानी केलं पाहिजे आणि बऱ्याच जणांनी करून शेती चांगली झाली पाहिजे, एवढाच फक्त उद्देश आहे.
ठिकाणी काय शेतकरी आहेत?
भारतप्पा मोहिते पाटील. सगळ्या शेतकऱ्यांकरता चांगला कार्यक्रम आहे. जेवढी चोंदान रान आहे ती पाजरपडीची रान आहे ती ती सगळा पाजर ह्या जर असल्या ह्या पायपा जर टाकल्या तर सगळा पाजर तुटून राहणं व्यवस्थित वापशावर येते ती.
आता पाईप बघितला तुम्ही, हे पाईप बघून ह्याची क्वालिटी कशी वाटते?
हो, चांगल्या क्वालिटीचा पाईप आहे. पाजर तुटतो या पिकाला ह्याला फरक पडतोय.
केळीचं पीक येईल का ह्या रानात?
हो, एक नंबर येणार, त्याला काय चालणार नाही.
भैया काका म्हणून यांची ओळख आहे, प्रगतशील शेतकरी आहेत, केळीची बाग बी केली. तर आता ह्या बंधूच्या शेतात तुम्ही आला इथं बघायला हे उपक्रम निचरा चारी, काय वाटतं ह्याच्याकडे बघून?
काय अं, ह्या रानात पहिलं पाणीच होतं. आता ही पायपा पिपा टाकल्यावर अं, एक नंबर अं, होईल रान बी आणि म, केळ बी व्यवस्थित येईल.
आता ह्या पायपा पार सांगलीवरून आले ते म्हणते ते.
हो, सांगलीवरून आले ते.
हां, तर त्या सांगली भागात हा उपक्रम भरपूर शेतकऱ्यांनी राबवला आहे. आता आपल्या भागात पण काय शेतकऱ्यांनी राबवला आहे.
हां.
त्या ठिकाणी केळीची मुळी चालत नाही, ऊसाची मुळी चालत नाही, निचऱ्याच्या जमिनी नाही त्या. आता ह्या जमिनी त्यांनी केळीची रोपं बुक केली ती, तर होईल का सक्सेस प्रयोग?
हो हो, सक्सेस होणार, एक नंबर होणार.
तरुण शेतकरी आहेत, शेती करण्याची दानत आहे आणि त्यांनी सर्व शेतकऱ्यांना संबोधित केलं आहे. अतिशय विस्तृत अशी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही मुलाखत दिली, धन्यवाद.